कोल्हापुरात विशाळगडावरील अतिक्रमणावरती माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. राज्यभरातून हजारो शिवभक्तांना घेऊन संभाजीराजे छत्रपती आज कोल्हापुरातून विशाळगडावरती जाणार आहेत. सर्व शिवप्रेमींनी आज विशाळगडावरती पोहोचावं असं आवाहन त्यांनी केलंय. सरकारनं दुर्लक्ष केल्यामुळेच आम्हाला आज विशाळगडावरती जावं लागतंय असं म्हणत संभाजीराजे छत्रपतींनी शिवप्रेमींना चलो vishalgadची साद घातली आणि त्यामुळे विशाळगडावर आज तणावाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि लोकसभेसारखी विधानसभेत सुद्धा महायुतीला मतदार आपली जागा दाखवतील असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केला. तर येणाऱ्या विधानसभेत निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके आणि साजन पाचपुते एकाच गाडीतून विधानसभेत जातील असं विधान राऊतांनी केलंय. संजय राऊतांनी साजन पाचपुते यांना विधानसभेचे आमदार घोषित केल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडीची शक्यता आहे. श्रीगोंदामधील उबाठाचे नेते साजन पाचपुते यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळी संजय राऊतांनी हे विधान केलं.
चाळीस चाळीस वर्ष इकडे लोक आमदार आहेत आणि ते पाचपुतेच आहेत. पण आता नकली पाचपुत्यांना बाजूला करून असली पाचपुत्यांना आपल्याला आमदार करायचं.